नमस्कार मित्रांनो, आ बैल मुझे मार म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. स्वतःहून संकटाला निमंत्रण देण्याची खोड बऱ्याच जणांना असते आणि महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या वेगवेगळ्या नेत्यांना तर ती खोड आहेच. उद्या महाराष्ट्रातले राहुल गांधी म्हणजे तरुण युवा तडफदार नेते वगैरे म्हणून ओळख असलेले म्हणून ओळख असलेले आदित्य ठाकरे उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्याच्यात ते कशा प्रकारे मतांची चोरी केली जाते याचे पुरावे सादर करणार आहेत. अशाच प्रकारचे पुरावे राहुल गांधींनी सादर केले होते. म्हणजे तिकडे राहुल गांधींनी सादर केल्यावर इथे आदित्य ठाकरेंनी सादर करणं आवश्यक आहे. मधल्या काळात राज ठाकरे यांनीही अशा प्रकारचे आरोप केले होते. अर्थात त्यांचा रोख हा बरेचदा शर्मा, वर्मा, गुप्ता, मिश्रा, पांडे, दुबे वगैरे वगैरे अशा आडनावाच्या लोकांवर असतो. म्हणजे जी मतांची चोरी होते ही मुख्यतः परप्रांतीयांना त्यांची नावं इकडे घुसडून किंवा कोणाची वयं चुकीची आहेत, कोणाचं हे सगळं असं करून चोरी होते असं त्यांचा दाखवण्याचा प्रयत्न असतो. आणि त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका तोपर्यंत घेतल्या जाऊ नयेत जोपर्यंत मतदार यादी दुरुस्त होत नाही, अशी त्यांची मागणी आहे. राज ठाकरेंनी तर आव्हान दिलेलं आहे. आता हे आव्हान सर्वोच्च न्यायालयाला आहे का मोदींना आहे का देशाच्या संविधानाला आहे कल्पना नाही, पण आव्हान दिलेलं आहे की घेऊनच दाखवा निवडणुका, यादी जोपर्यंत दुरुस्त होत नाही आणि त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊन दाखवा. आता या सगळ्यांचं निवडणूक आयोगाने ऐकायचं ठरवलं आहे. अर्थात यादी दुरुस्त करणं म्हणजे काय, तर त्याची सिस्टमॅटिक थरो इन्व्हेस्टिगेशन आणि हा जो सर हा जो उपक्रम आहे तो देशभर लागू केला जाणार आहे. उद्या म्हणजे आदित्य ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहेत, त्याच दिवशी निवडणूक आयोगाकडनंही या मतदार यादींच्या पुनर्परीक्षणाचं वेळापत्रक जाहीर केलं जाणार आहे. हा उपक्रम राष्ट्रीय पातळीवर असेल. बिहारमध्ये जेव्हा झालं तेव्हा त्याच्यावर सुरुवातीला प्रचंड गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, मग सर्वोच्च न्यायालयाला दया आली. सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत निवडणूक आयोगाला सांगितलं की अनेक नागरिकत्वाच्या अनेक किंवा जे मतदान करताना जो ओळखपत्र लागतं त्यातलं कुठलंही ओळखपत्र घेऊन नावं नोंदवायला त्यांना लोकांना पुन्हा आपलं नाव नोंदवायला परवानगी, मुभा देण्यात यावी. ऑनलाईन याच्यामध्ये मुभा अर्ज करायला देण्यात यावी. पण या सरच्या अंतर्गत त्या त्या राज्यातल्या प्रत्येक मतदाराला आपलं नाव नव्याने नोंदवावं लागतं आणि हे नाव नोंदवताना आपला वास्तव्याचा पुरावा तिकडे घेऊन यावा लागतो आणि त्यामुळे तो पुरावा दाखवूनच त्याचं नाव नोंदवलं जातं. पुढच्या वर्षी देशात अशा निवडणुका आहेत की त्यातल्या बऱ्याचशा निवडणुका या बिगर भाजपा शासित राज्यात आहेत. एक आसामचा अपवाद वगळता या निवडणुका बंगालमध्ये आहेत, नंतर केरळमध्ये आहेत, तमिळनाडूमध्ये आहेत, पुडुचेरीमध्ये आहेत आणि दोन हजार सत्तावीस सालच्या सुरुवातीला उत्तर प्रदेशमध्येही निवडणुका आहेत. म्हणजे एका प्रकारे देशाची पन्नास साठ टक्के लोकसंख्या तिथली राज्य निवडणुकांच्या प्रक्रियेतनं आता बिहारपासनं पुढपर्यंत बिहार, बंगाल, केरळ, तमिळनाडू, पुडुचेरी, उत्तर प्रदेश, सत्तावीसच्या अखेरीस गुजरातही आहे. आणि त्यामुळे हे सगळे या निवडणुकांच्या कालखंडातून जाणार आहेत. आणि या कालखंडातून जायचं तर त्याच्यासाठी मतदार याद्यांचं पुनर्परीक्षण करणं आवश्यक आहे. पण हे पुनर्परीक्षण करताना जर ही गोष्ट देशभरात केली गेली तरच त्याला एका दृष्टीने अर्थ आहे, कारण हे खूप कॉमन असतं. आणि माझ्याही बाबतीत आहे की माझं ड्रायव्हिंग लायसन्सवर एक पत्ता आहे आणि आधार कार्डवर दुसरा पत्ता आहे. आता ड्रायव्हिंग लायसन्सचा पत्ता आहे तो मी काही रद्द करायला बदलायला गेलो नाही, कारण ती डोकेदुखी कोण करणार. आणि जे जो पत्ता आहे तेही माझंच घर आहे, फक्त ते ते त्या रिडेव्हलपमेंटच्या ह्याच्यामध्ये ते अडकलेलं आहे गेली बारा तेरा वर्ष. त्यामुळे तिथे वास्तव्य नसलं तरी तिथे जर पत्र कोणी पाठवलं तर तिथे जाऊन ते पोचू शकतं. पण त्यामुळे असे दोन पत्ते माझे स्वतःचे आहेत आणि अर्थात माझं सगळं आयुष्य, तीन पिढ्यांचं आयुष्य एकाच शहरात एकाच विभागात गेल्यामुळे तो प्रश्न नाही. पण जे लोक एका राज्यातून दुसऱ्या राज्यात येतात आणि एका राज्यात आल्यावर त्यांचे पत्ते सहा सहा महिन्यांनी वर्ष वर्षांनी बदलत असतात आणि त्यामुळे ते एका ठिकाणी नोंदणी करतात आणि मग ती नोंदणी रद्द न करता दुसऱ्या ठिकाणी नोंदणी करतात आणि त्यामुळे ती नोंदणी मल्टिपल एंट्री त्याच्या असू शकतात. आता एस आय आरच्या अंतर्गत तुम्हाला नोंदणी करताना जर तुम्ही ओळखपत्र घेऊन गेलात तर तुमची नोंदणी केली जाणार आहे, बाकीची नावं आपोआप रद्द होणार आहेत. आणि त्यामुळे जे यांचे सगळ्यांचे आरोप आहेत की एकाच पत्त्यावर शंभर लोकांची नावं आहेत, शंभर लोक एकाच ठिकाणी राहू शकतात का, एकाच माणसाला शंभर मुलं आहेत, म्हणजे ते सगळं धादांत खोटे सगळे विषय होते.
तिथे ते जे गुरुकुलात राहतात किंवा आश्रमात राहतात, जे संन्यासी असतात, ते त्या त्यांचे जे गुरु असतात त्यांचंच नाव आपले वडील म्हणून संन्यास घेतल्यावर लावतात आणि म्हणून या गोष्टी होतात. किंवा घर क्रमांक शून्य, जिथे लोकांना माहीत नसतं की माझा घर क्रमांक काय आहे किंवा इमारत क्रमांक काय आहे, तिथे शून्य शून्य लिहितात किंवा निरंक ठेवतात. पण याच्यावर या विरोधी पक्षाच्या वेगवेगळ्या नेत्यांनी एवढा गोंधळ घालायचा प्रयत्न केला की लोकांना वाटतं की खरंच काहीतरी मतदार याद्यांमध्ये एवढे मोठे गोंधळ आहेत. आणि शेवटी मुद्दा आहे की एक माणूस एकाच वेळेला किती ठिकाणी जाऊन मतदान करू शकेल, कारण बोटाला शाई लागते. जरी शाई तुम्ही पुसायला गेलात, अगदीच जर तुम्ही फार पारंगत नसाल तर ही शाई पुसली पण जात नाही. आणि त्यामुळे एवढा उत्साह की माझं नाव समजा दहा ठिकाणी देशात, तर मी बंगालमधून मुंबईत येऊन मतदान करेन आणि मग मग मुंबईतून तमिळनाडूत जाऊन मतदान करेन, ही शक्यता जवळजवळ शून्य असते. पण म्हणून मिळेल ना की ज्यांना नुसती बोंबाबोंब करायची त्यांना काही पुरावा लागत नाही. त्यांना नुसता धूर दिसला आणि तो धूर म्हणजे सिगरेटचा धूर जरी असला तरी आग लागले, आग लागले, वणवा लागले म्हणून ते ओरडायला त्यांना तेवढं पुरेसं असतं. पण आता संपूर्ण देशभर हा उपक्रम लागू केला जाणार आहे. सुरुवातीला दहा राज्यांमध्ये हा एस I आरचा उपक्रम असणार आहे. महाराष्ट्राचं नाव अर्थातच त्याच्यात नाही आहे. पण आता गंमत अशी होणार आहे की जर बंगाल आणि आसाम आणि केरळ, तमिळनाडू या सगळ्या राज्यांमध्ये जर सर झालं तर महाविकास आघाडीची महाराष्ट्रात खूप पंचायत होणार आहे. कारण ज्यांचे पत्ते आणि नावं आसाम आणि बंगालच्या यादीत असतात, लोकांना वाटतं ते बांगलादेशी घुसखोर आहेत, पण यांचा दावा असतो की ते बंगालमधले आहेत. म्हणजे आज जो बोरिवलीला कार्यक्रम गेला होता तिथेही नंतर जे हॉटेलमध्ये एका जेवायला गेलो तिकडे वेटरचं नाव शरीफुल का अशरफुल वगैरे काहीतरी होतं. म्हणजे हे जसे उलवाले असतात हे बरेचदा बंगाली असतात. आता हे बंगाली आहेत का बांगलादेशी आहेत असा संशय लोकांना येऊ शकतो. पण गमतीचा भाग म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये हे सगळे उलवाले उबाठाचे मतदार असणार आहेत किंवा त्यांची मतं मिळावी म्हणून उबाठा सेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये प्रचंड रस्सीखेच आहे. आणि त्यामुळे जेव्हा बंगालमध्ये सर केलं जाईल तेव्हा यांचं सरतनसे जुदा व्हायची भीती निर्माण होईल बंगालमध्ये, आसाममध्ये. कारण तिथे निवडणुका आहेत तर कितीही बहीण मानत असल्या तरी ममता बॅनर्जींना त्यांच्या तिथे नोंदणी आवश्यक आहे, कारण त्यांनाही सत्ता मिळवायची, त्यांना मुंबई महानगरपालिकेशी काही देणं घेणं नाही आहे. आणि त्यामुळे त्यांची सत्ता मिळवण्यासाठी असे जे अशरफुल, शरीफुल वगैरे ज्यांची नावं मुंबईच्याही यादीत आहेत आणि कलकत्त्याच्याही यादीत आहेत, त्यांना तिकडे बोलवून तिकडे त्यांची नोंदणी करण्याचं जर झालं तर इथली नावं त्यांची कशी होणार. म्हणजे या सगळ्या गोष्टी आता समोर येतील. आता निवडणूक आयोग नेमकं काय सादर करणार, कारण मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने हे सगळं काहीतरी ओ टी पीशी निगडीत खरं केलं पाहिजे. त्याच्यातही हे सगळे लोक गोंधळ घालायचा प्रयत्न करतील की लोकांकडे अजूनही मोबाईल नाही आहे. म्हणजे जवळपास प्रत्येक अगदी अर्धा एक दोन टक्का लोक सोडले तर बाकी नव्याण्णव टक्के लोकांकडे मोबाईल आहेत आणि त्याच्यापैकी बऱ्याच जणांचे मोबाईल हे आधार कार्डशी जोडले गेलेले आहेत. आणि त्यामुळे ओ टी पी ड्रिव्हन हे केलं किंवा जेव्हा ही एस आय आर करण्यात ते तुमची यंत्रणा आहे, ती यंत्रणानंतर त्याचा प्रोसेसिंग करून आधारशी त्याचं व्हेरिफिकेशन करणं, अशी काहीतरी जर यंत्रणा केली तर आपोआप मतदार याद्या दुरुस्त होऊ शकतील. कारण यांचं असं आहे की ड्रायव्हिंग लायसन्स बंगालमध्ये आहे आणि आधार कार्ड मुंबईमध्ये आहे आणि बंगालमध्ये सर असेल तेव्हा तो तिकडे त्यांनी ड्रायव्हिंग लायसन्स दाखवलं आणि आपलं नाव तिकडे कन्फर्म केलं आणि मुंबईच्या याच्यासाठी इथे आधार कार्ड आहे म्हणून ते घेऊन गेलं आणि इथलं आपलं नाव कन्फर्म केलं, तर अशा गोष्टी होऊ शकतात. आणि मला असं वाटतं निवडणूक आयोगाने त्या टाळण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आता ते कसं निवडणूक आयोग काय सादर करणार आहे ते उद्या स्पष्ट होईल. पण या सरमुळे यांना जे महापालिका सर करण्याचं स्वप्न होतं ते आता भंगू शकेल, त्याच्यावरनं बरीच गंमत होणार आहे. आता या सरला विरोध करायला सगळे सरसेनापती विरोधी पक्षांचे मैदानात उतरतील. पण एका प्रकारे यांनीच हे संकट ओढवून घेतलेलं आहे की बोगस वोटर लिस्ट आणि त्याच्या आधारे भारत भाजप जिंकतंय आणि मतदानाचा टक्का वाढवतोय, खोटे मतदार टाकतंय वगैरे करून. चांगली गोष्ट आहे की ही सर करणं आवश्यक होतं. अर्थात निवडणूक आयोग ती वेळोवेळी करत असतो, पण या निमित्ताने राष्ट्रभर राष्ट्रव्यापी सिस्टमॅटिक रिव्हिजन किंवा थरो रिव्हिजन होणार आहे. ही देशाच्या लोकशाहीसाठी ही चांगली गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.